इंडियन फ्लेवर मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत मस्त अशी कोबीची वडी. करायला अगदी सोपी आहे. साहित्य बघूया. लागणार आहे एक कोबी, एक वाटी डाळीचं पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, ओवा, तीळ, तिखट, हळद, जिरे आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. कोबी आपल्याला खिसून घ्यायचा आहे आणि तो खिसलेला कोबीमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, नाहीतर त्याला बेसन जास्त लागतं, म्हणून पूर्ण पाणी आपण काढून घेतोय. आता यामध्ये आपण टाकतोय बेसन. बेसन थोडं थोडं टाकायचं अंदाज घेऊन. आता तांदळाचं पीठ टाकतोय आपण. तांदळाच्या पिठाने छान खुसखुशीत होतात वडी. त्यानंतर आपण टाकतोय ओवा, तीळ टाकतोय. त्यानंतर आपण टाकतोय तिखट, लाल तिखट, जिरे, हळद आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकतोय. आता हे छान एकजीव करून मळून घेऊयात आपण पीठ. आपल्याला हे घट्टसरच ठेवायचे. आता चाळणीला आपण तेल लावून घेऊयात. आता आपण या पिठाचे उभे गोळे करून घेऊयात. एका भांड्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवतोय आणि झाकून घेऊयात. आता याला आपण 10 मिनटं वाफ देऊयात. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे उघडून पाहूयात. आपली वडी शिजून झालेली आहे. आता आपण याचे काप करून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. तुम्ही हे शॅलो फ्राय पण करू शकता, म्हणजे थोड्याशा तेलामध्ये पण तळू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. आपण इथं डीप फ्राय करतोय. मध्ये आधी आपण ही वडी पलटून घेऊयात, म्हणजे सगळ्या बाजूनी छान तळली जाईल.
आपली वडी छान तळली गेली आहे. कलर बघा किती छान आला आहे. आता ही आपण बाहेर काढूयात. आपली वडी तयार आहे. मस्त छान कुरकुरीत अगदी वडी झाली आहे. तुम्हाला recipe आवडली असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.